मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलाचं आता मुंबईला जे आंदोलन होणार आहे, एकोणतीस ऑगस्टला होणाऱ्या आंदोलनात कोणती चूक झाल्यास त्याची किंमत ही सरकारला मोजावी लागणार असल्याचा गंभीर आरोप जे आहे मनोज जरांगे पाटलांनी केला आहे. एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटलांनी धाराशिवमध्ये मराठा समाज बांधवाची आज बैठक घेतली, त्या बैठकीत म्हटलं.
खरं तर एकोणतीस ऑगस्टला म जरांगे मुंबईला जाणारच नाहीत. हे फक्त सरकारला दबाव टाकायचा, प्रेशर करायचं, हे सगळं नौटंकीपण आहे. जरांगेच्या मागं राहिलंय कोण? कुठंतरी बळच विनाकारण लोकांना जाऊन बैठका लावायला लावायच्या, तेच वाळू माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया यांना रोजानी लोकं आणून बैठका घ्यायला लावायच्या आणि कुठंतरी केविलवाना प्रयत्न किंवा दबाव टाकण्याचा प्रयत्न, याच्यामध्ये काही होणार नाही. परंतु माझी राज्य सरकार आणि राज्य सरकार यामध्ये चूक करण्याचा प्रश्नच नाही. चुका जरांगे करतो वेळोवेळी. ज्या गोष्टी मिळूच शकत नाहीत, ज्या संविधानात बसत नाहीत, अशा मागण्या करायच्या आणि कुठंतरी सरकारला अल्टिमेटम द्यायचं, कुठंतरी मराठा समाजाला वेठीस धरायचं. मराठा समाजाला ई डब्ल्यू एसमधलं चांगलं मिळणारा आरक्षणाचा मारेकरी कोण? जरांगे. आणि आता कुठंतरी रिकामं काम करण्याचं, जरांगे रिकामं प्रेशर करण्याचं काम करत आहे. रिकामं त्यांनी डोकं लावू नये, रिकामं त्यांनी बोलू नये. आणि कुठंतरी सरकारला प्रेशराईज जर करत असेल तर माझी सरकारला विनंती, सरकारने आता जरांगेचा लाड करणं बंद करावं. सरकारने तात्काळ जरांगेच्या मुसक्या आवळावात. जरांगेची एस आय टी चौकशी लावायची राहिली ती लावली पाहिजे. जरांगेचे अनेक वाळू माफियावर कारवाईची फाईल आहेत ती आता तात्काळ वर काढल्या पाहिजे. जरांगेच्या आसपासच्या सगळ्या लोकांवर कारवाया जर झाल्या ना, जरांगेने बीड जाळले त्याच्यामधले त्याचे सहकारी उचलण्याचं काम करावं, त्याचा प्रमुख सहकारी उचलण्याचं काम करावं. जरांगेचा आवाज बंद होईल, जरांगे पुन्हा बोलणार नाही. परंतु सरकारला सरकार निव्वळ नपुसकवणी करायला लागले. सरकार जरांगेला असं एवढं घाबरतं विनाकारण कशामुळं? इतक्या बिंडोक माणसाला जर तुम्ही घाबरत असाल तर सरकार तुम्ही चालवता चालवण्याचा तुम्हाला खरं तर अधिकार नाही. तुम्ही जर ज्या जे दोषी आहेत त्यांना जर उचलत नसाल तर तुम्हाला राज्य सरकार चालवण्याचा अधिकार नाही. आणि जर तुम्हाला राज्य सरकार चालवायचं असेल तर बिंडोक जरांगेवर कारवाई करा आणि त्याला उचलण्याचं काम करा.